चला तर मग आता दिवाळी आहे तर आपण बनवूया शंकरपाळीने सुरुवात गोडापासून. मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आज शंकरपाळीची रेसिपी. शंकरपाळी बनवण्यासाठी तळण्यासाठी तेल लागेल. अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि तूप घेतलं आहे, यातलं वाटी भरून तूप घेईन, एक वाटी साखर आणि चुरण्यासाठी पाणी किंवा दूध घेऊ शकता. एक वाटी दूध घेऊया. चला तर मग पाहूया रेसिपी. चला तर मग बनवूया रेसिपी. दूध घेतले वाटी भरून गरम करायला. एक वाटी साखर घेतली, ही त्याच्यात टाकून घेऊया आणि आपण थोडंसं इगरून घेऊया, म्हणजे छान इरळगळली ना आपली शंकरपाळी छान होते. हे दूध आहे ना थोडंसं आपलं कोमट झालं, गॅस बंद करून घेऊया आणि हलवून हलवून साखर इगरून घेऊया. चला तर पाहूया रेसिपी. तर मग बनवूया आपण शंकरपाळी. त्यासाठी मी घेतला अर्धा किलो मैदा, काढून घेते. कुठल्याही गोडाच्या पदार्थात आपण थोडंसं नमक पण टाकू शकतो. आपण एक अर्धा चमचा नमक पण टाकूया. हे मी एक वाटी तूप गरम करून घेतलंय. आता हे आपण याच्यात टाकून घेऊया. आता आपण काय करूया, थोडंसं या पळीनी असं मळून घेऊया आणि जसं आपल्याला लागेल तसं तसं दूध घालून चुरून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. हे पहा, गोडाच्या पदार्थात टाकलं ना खूप छान चव येते. आता लागेल तसं तसं दूध घालूया. आपण या दुधामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. खूप छान होतात शंकरपाळे. माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता दिवाळी आहे ना, म्हणून मी पहिला पदार्थ गोडाचा करायला घेतलेला आहे. आता अशा प्रकारे मळून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे पहा, लागेल तसं तसं दूध घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण आपल्याला शंकरपाळीसाठी कडक पीठ चुरून घ्यायचं असते. आता आपण याचा छानपैकी गोळा करून घेऊया आणि गोळा बनवून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दाखवते तुम्हाला गोळा बनवून झाल्यावर. हे पहा, अशा प्रकारे मी गोळा बनवून तयार केलाय. घट्ट करायचा म्हणजे आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. आता 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. बनवूया 15 मिनिटांनी. चला तर मग शंकरपाळी बनवूया. हे पहा, प्रॉपर पीठ मळून घेतलंय. आता असे आपण गोळे करून घेऊया आणि आता थोडंसं या पोळपाटावर आपण पीठ टाकूया आणि लाटून घेऊया.
माझ्या पद्धतीने करून पहा. जाडसरच लाटून घ्यायचं आणि साईडच्या कडा काढून टाकायच्या. दाखवते तुम्हाला. हे पहा, असं लाटून घ्यायचं. खूप छान होतात शंकरपाळी. जाड जाड घेतलं तर आता आपण हे साईडचं असं काढून घ्यायचं. असा चमचा भेटतो बाजारात, याच्याने साईडचं असं काढून घ्यायचं पूर्ण, म्हणजे छान आपल्याला आकार देता येतो असं. तर आपण काढून घेऊया पीठ हे आणि आपण प्रॉपर शंकरपाळी बनवून घेऊया. फ्राय करता पण दाखवते तुम्हाला मी. काढून घेतले. आता याच्या अशा मी छान अशा कापून घेते शंकरपाळ्या. तुम्ही पण बनवा माझ्या पद्धतीने. नवीन मुलींना पटकन होईल अशी पद्धत सांगितलेली आहे मी. हे पहा, अशा प्रकारे कट करून पूर्ण अशा कट करून घ्यायच्या. याला पूर्ण कट केले ना मी, खूप छान होतात. हे पण कट करून घेते. अशाच मी तुम्हाला याच पद्धतीने पूर्ण करून दाखवते. हे पहा, असे परत बनवून घेऊया आपण सगळेच. पहा, असं लाटून घेतलंय. आता मी चाकू घेणार आहे साईडच्या कडा कापून घ्यायला, म्हणजे कसं पटकन साईडचं काढता येते. तुम्ही ना चाकूनी पण असं कट करू शकता. काही तुम्हाला मी चाकूनी कट करून दाखवते. हे पहा, म्हणजे प्रॉपर कापता येतं आपल्याला. हे पहा, आता आपण जसं पाहिजे तसं कट करू शकतो चाकूनी. हे पहा, चमच्यानी पण येते. चमच्यानी कसं छान त्याला डिझाईन येते शंकरपाळ्याची. आता आपण असं फिरवून असे कट करून घेऊया. खूप छान होतात. माझ्या पद्धतीने बनवून पहा तुम्ही दिवाळीच्या शंकरपाळ्या. माझ्या मुलांना खूप आवडतात. हे पहा, आता चाकूने कट केले ना, खूप छान झालेत. हे पहा, अशाच मी तुम्हाला सगळ्या कट करून दाखवते आता तळवताना. हे पहा, अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत. आता पूर्ण शंकरपाळ्या, अर्धा किलोचे शंकरपाळ्या एवढे झालेले आहेत. चला तर मग आपण तळून घेऊया. दाखवते तुम्हाला तळून झाल्यावर. अशा एवढ्या खूप छान झाल्यात. अशा एवढ्याच जाडीच्या करायच्या म्हणजे खूप छान फ्राय होतात. दाखवते तुम्हाला फ्राय करून. माझ्या पद्धतीने बनवून पहा.
मग एक कढई घेतली, गॅस चालू केलाय. असा तेल पाकिट घ्यायचं आणि हे अर्धा किलो बस होईल, 1 किलोचं पाकिट आहे, टाकून घेऊया तेल. बस अर्धा किलो होऊन जाते. आता आपण तेल गरम होऊ देऊया. चला तर मग आता आपण पाहूया तेल गरम झाले का. वाफा ते यायला लागले. थोडंसं आपण पीठ टाकून बघूया. पीठ जर वरती आलं तर समजायचं की तेल गरम झाले. अजून 2 मिनिटं लागेल, 2-1 मिनिटात होऊन जाईल, अजून वर येत नाही ना. हे पहा, आपण जे टाकलं होतं ना पीठ ते वर येते. आता आपण थोड्या शंकरपाळ्या टाकून घेऊया. आता गॅस आपण फास्टच ठेवायचा. खूप छान होतात अशा बिस्किटासारख्या आपल्या शंकरपाळ्या. दाखवते तुम्हाला तळवल्यावर. आता टाकल्यात, लगेच नाही हा झारा ना लगेच नाही लावायचा, 1-2 मिनिटांनीच मग झारा तेलात टाकून खालीवरी करून घेऊया. हे पहा, असा कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. हे घेते मी काढून आणि दुसऱ्या टाकते. अशाच पूर्ण बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. माझ्याच पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता फास्टच गॅस ठेवायचं, लगेच नाही, एक मिनिट तरी होऊ द्यायचा आणि मग आपण हा झारा टाकून हलवू शकतो. हे पहा, आता 1 मिनिट झालंय, आता आपण हलवू शकतो. याला थोडासा कलर पण चेंज झालाय. आता तेल चांगलं गरम झालंय, आता पटापट होतील आपले. अशाच प्रकारे फ्राय करून घेऊया पूर्ण शंकरपाळी आणि दाखवते तुम्हाला. पहा, अर्धा किलो मैद्यापासून एवढ्या बनल्यात शंकरपाळ्या. माझ्या पद्धतीने बनवून पहा. तेल पण आपलं उरलंय, याच्यात आपण चकल्या करू शकतो. हा पहिला पदार्थ आहे म्हणून मी गोड केला आहे. आपल्याला दिवाळीच्या रोज येतील रेसिपी. उद्या चकलीची रेसिपी दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सपोर्ट करा मैत्रिणींनो. माझे जर शंकरपाळे आवडले असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा. हे पहा, खूप छान असे खुसखुशीत झालेत. हे पहा, मौसूद मस्त झालेत. माझ्या पद्धतीने बनवून पहा. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.